नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? सुट्टी संपली की नाही? माझी तर बाबा सुट्टी संपली. छान थोडे दिवस सासरी, थोडे दिवस माहेरी राहिले, थोडा आराम केला, थोडं कामही केलं, भरपूर प्रवास झाला. पण ही सुट्टी उन्हाळी सुट्टी वाटलीच नाही, कारण की मे महिन्यातच पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे इतकं छान प्रसन्न आल्हाददायक वातावरण होतं. गावी तर एवढं छान वातावरण होतं की तिकडून पुन्हा इकडे शहरात यावंसच वाटत नव्हतं. पण सुट्टी संपली आणि पुन्हा बॅक टू रुटीन. सुट्टीत घर काही दिवस बंद असतं, त्यामुळे प्रत्येक होममेकरला घरी आल्यानंतर पहिलं काम करावं लागतं ते म्हणजे क्लिनिंगचं. यावर्षी पाऊस असल्यामुळे मी झाडांना काहीच पाण्याची सोय करून गेले नव्हते, पण येऊन बघते तो काय, कुंडीतल्या मातीला भेगा पडल्या होत्या. झाडं अजून फ्रेश होती, पण खाली माती मात्र सुकून गेली होती. काही कुंड्यांमध्ये तर गवत उगवलं होतं. गॅलरीत सुद्धा सगळा कचरा साठला होता. आपली गॅलरी असेल, अंगण असेल, व्हरांडा असेल, हे सगळं झटपट स्वच्छ करायचं असेल ना, तर तुमचं साधं घर असो, बंगला असो, फ्लॅट असो, काही असो, तुमच्याकडे असा एक खराटा असायलाच हवा. याने जेवढा भरभर स्वच्छ होतं ना, तेवढं झाडून सुद्धा होत नाही. जो असा मोठा मोठा कचरा असतो ना, तो सगळा याच्यामुळे स्वच्छ होतो. पहा, हा सगळा पालापाचोळा माझ्या गॅलरीमध्ये पडलेला आहे आणि याच खराट्याने मी हे रोज स्वच्छ करत असते. गावाला तर सगळ्या घरांमध्ये हा असतोच, पण जरी आपण शहरात राहत असलो ना, तरी देखील असा हा खराटा आपल्याकडेही असायलाच हवा. कधीही गावावरून आल्यानंतर मी पहिल्यांदा या कुंड्यांचं काम करून घेत असते, कारण बिचारी झाडं सुकलेली असतात, त्यांना थोडी मशागतीची गरजच असते. याच कुंड्यांसाठी मी काही टूल्स ऑनलाईन मागवलेले आहेत. तर हे गार्डन टूल्स आहेत. पहा, हे असे काटा असणारा एक टूल आहे आणि दुसरं आपलं साधं उलटण्यासारखं आहे. असे 3 टूल एका पॅकेटमध्ये येतात. माझ्याकडचा एक हरवला आहे. या कुंड्यांमधलं गवत काढण्यासाठी किंवा त्याची माती वर खाली करण्यासाठी मला या टूलचा फार उपयोग होतो. म्हणजे झाडांच्या मुळाला अजिबात धक्का न पोहोचवता अगदी व्यवस्थित हे वरवरचं असं गवत देखील याच्यामुळे काढता येतं आणि कुंड्यातली माती वरचेवर वर खाली झाली की त्याचा पोत चांगला राहतो, म्हणजे त्यातली जी न्यूट्रिएंट्स लेवल असते ती व्यवस्थित राहते. त्यामुळे हे टूल्स मला माझ्या गार्डनसाठी फार उपयोगाचे वाटतात. तुम्हालाही जर हवे असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा कढीपत्ता पहा माझा इतका सुंदर आलेला आहे. अगदी फ्रेश फ्रेश कढीपत्ता रोज मला भाजीसाठी मिळतो, त्यामुळे भाजीला सुद्धा एकदम छान टेस्ट येते.
घर 4-5 दिवस जरी बंद राहिलं ना तरी घरातल्या प्रत्येक वस्तूवर ही पहा ही अशी धूळ बसते. यावेळी डायनिंग टेबलवर कोणतंच कव्हर नव्हतं घातलं, कारण की कसं आहे ना, आल्यानंतर त्या कव्हरवर देखील तितकीच धूळ बसलेली असते, तो कव्हर तरी धुवावाच लागतो नाही का. त्यापेक्षा म्हटलं आपण हा टेबलच व्यवस्थित स्वच्छ करून घेऊयात आल्यानंतर. बऱ्याच जणी मला विचारतात की आमच्या घरामध्ये खूप झुरळ झालेली आहेत, काय करायचं ते एकदा सांग. खरं तर बरेचसे घरगुती उपाय आहेत, मी ते तुमच्याबरोबर शेअर पण केलेले आहेत, ते मी सुद्धा यूज करते, पण त्याचा इफेक्ट यायला थोडासा वेळ लागतो. तर सध्या मी हे वेगळं एक हिट जेल वापरते आहे, अँटी रोच हिट जेल असं याच्यावरती लिहिलेलं आहे पहा हे. तर हे जेल सध्या मी वापरते आहे आणि हे खूप इफेक्टिव्ह आहे. तर हे जे जेल आहे यामध्ये असं एक इंजेक्शन असतं आणि या इंजेक्शननं ते जेल अगदी वेगवेगळ्या कोपऱ्यात जिथे जिथे जास्त झुरळ येतात तिथे तिथे टाकायचं आणि दुसऱ्याच दिवशी तुम्हाला रिझल्ट मिळेल. म्हणजे रात्रीचं टाका, सकाळी उठल्यानंतर झुरळ मरून पडलेली दिसतात, म्हणजे एवढं हे इफेक्टिव्ह आहे. मी हे जेल 2 महिने झालं वापरते आहे. गावी जाण्यापूर्वी देखील कोपऱ्या कोपऱ्यात मी हे जेल टाकलं होतं आणि आता तुम्हाला रिझल्ट देखील आल्यानंतर दाखवते आहे की अशी वेगवेगळ्या ठिकाणी झुरळ मरून पडलेली आहेत. माझ्याकडेही सुरुवात झाली होती झुरळांना, पण सुरुवात झाल्या झाल्याच मी हे जेल आणलं आणि ते टाकते आहे, त्यामुळे बरीचशी झुरळं कमी झाली. मी या जेलचं अजिबात प्रमोशन करत नाहीये, याचा रिझल्टच तेवढा चांगला आहे, त्यामुळे मला ते तुमच्याबरोबर शेअर करावंसं वाटलं. कारण खूप जणींचे प्रश्न असतात की झुरळांसाठी काहीतरी सांगा, तर तुमच्याकडे झुरळ असेल तर हे जेल तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. तर kitchen ट्रॉलीमध्ये देखील मी हे जेल टाकलं होतं, त्यामुळे इथे देखील झुरळ मरून पडलेले आहेत. सो मी ठरवलंच होतं की आल्यानंतर पहिल्यांदा ट्रॉलीच स्वच्छ करून घ्यायच्या. वरचेवर मी या kitchen ट्रॉलीज नेहमी स्वच्छ करत असते, त्यामुळे त्या तेवढ्या खराब होत नाहीत. आता हे डबे काढल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवते, खाली जी मॅट टाकलेली आहे ती व्हाईटच आहे, म्हणजे अशी काळी पडली आहे किंवा खराब झाली आहे असं काही नाही. डबे देखील जसे रिकामे होतील तसे स्वच्छ करून ठेवत असते, त्यामुळे ते देखील जास्त खराब होत नाहीत. या ट्रॉलीज मधली माझी ही मॅट वॉटरप्रूफ आहे, ती बाहेर काढून स्वच्छ पाण्याखाली धुता येते. पूर्ण ड्रॉवरच बाहेर काढून आतून देखील स्वच्छ करून घेतलं, कारण मला माहिती होतं इथे देखील झुरळ मरून पडली असेल. काय ना, घर बंद असेल की झुरळांना एकतर खायलाही मिळत नाही आणि त्यातून मी हे औषध टाकलं होतं, त्यामुळे त्यांनी औषधावरच ताव मारला आणि माझ्या घराचं नुसत्या एका जेलमुळेच छान पेस्ट कंट्रोल देखील झालं. तर पहा, मधून अधून जर आपण ट्रॉलींची स्वच्छता केली तर त्यामध्ये आपण जी मॅट टाकतो ना ती देखील स्वच्छच राहते. मग त्यामुळे एखादा ओल्या कपड्याने फक्त पुसून जरी घेतलं ना तरी देखील या मॅट अगदी स्वच्छ होतात.
फरशी पुसण्याचा मॉपर खरं तर खूप लवकर खराब होतो आणि तो सारखा सारखा नवीन घ्यावा लागतो. तर आज हा मॉपर स्वच्छ कसा करायचा याची एक मस्त ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खरं तर माझा हा मॉपर खूपच खराब झालाय. एवढा खराब झालेला मॉपर मी अजिबात वापरत नाही, तो टाकूनच देते. पण आज माझ्याकडे दुसरा मॉपरच नाहीये, त्यामुळे आता हाच स्वच्छ करायचा ठरवलेला आहे. तर हा मॉपर मी एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवलाय. त्यामध्ये डिटर्जंट, थोडंसं Harpic, baking soda, vinegar, Dettol किंवा फिनाईल जे काही तुमच्याकडे असेल ते टाकायचं आणि हा मॉपर व्यवस्थित बुडेल एवढं पाणी त्याच्यावरती ओतायचं. पिशवीचं तोंड घट्ट बांधायचं आणि 15 मिनिटं ते अर्ध्या तासासाठी हा मॉपर असाच भिजत ठेवायचा. 15 दिवसातनं एकदा अशा पद्धतीने जर मॉपर स्वच्छ केला तर तो 3-4 महिने सहज वापरता येतो, पण त्यानंतर मात्र तो टाकूनच द्यायचा. अगदी जास्त खराब झालेला मॉपर वापरायचाच नाही. तर पहा, अर्ध्या तासासाठी हा मॉपर मी या बॅगमध्ये असाच भिजत ठेवला होता. आता अर्ध्या तासानंतर आपण बाहेर काढून पाहूयात. तर त्याचा जो काळपटपणा होता ना तो खरंच कमी झालेला आहे आणि याचे हे धागे आहेत ना त्याला थोडासा व्हाईट रंग आलेला आहे. माझा मॉपर जरा जास्तच खराब झाला होता. तुमचा जर अगदी थोडाफार काळपट झाला असेल तर तो अगदी स्वच्छ निघेल. तुमचाही मॉपर खराब झाला असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. फरशी छान पुसून घेतली आणि आता गावावरून जे जे काही सामान आणलं होतं ते व्यवस्थित काढून ठेवलं. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आंबे. हे आंबे आमच्या घरच्या झाडाचे आहेत बरं का. ऑलरेडी एकदा बरेचसे आंबे उतरवले होते, ते संपले देखील आणि आता हे झाडावर राहिलेले आंबे काढून आणले येताना. कसं आहे ना, घरचं नेहमी पुरून उरतं, त्यामुळे अशी झाडं आपल्या अंगणामध्ये गावी तरी असायलाच हवीत. येताना आजीने नातींसाठी छान रव्याचे लाडू बनवून दिले होते. माझ्या दोन्ही मुलींना रव्याचे लाडू फार आवडतात, त्यामुळे येताना मी असे लाडू घेऊन येतेच. तर ते देखील छानपैकी डब्यात भरून ठेवले. आता टिफिनमध्ये त्यांना एक एक लाडू दिला ना की त्यांना त्या फार खुश होतात. सुट्टीत मुली टीव्ही, मोबाईलपासून लांब राहाव्यात यासाठी मी त्यांच्यासाठी एक छान गेम आणला होता. स्लिंगो असं या गेमचं नाव याच्यावरती बॉक्सवरती तरी लिहिलेलं आहे. खूप छान गेम आहे बरं का, म्हणजे याच्यामुळे मुलं एंगेज राहतात. थोडंसं क्रिएटिव्ह आहे, असं कॅरम सारखंच आहे थोडंफार हे. फक्त कसं आहे, याला असे स्ट्रायकर्स दिलेले आहेत आणि याच्या मधली जी पट्टी दिसते ना, या पट्टीला एकदम सेंटरला होल आहे आणि दोन्ही साईडला असे रबर आहेत. तर या स्ट्रायकर्सनी <clears throat> हा रबर आहे तो थोडासा असा स्ट्रेच करायचा आणि सोडायचा, ज्यामुळे काय होईल, हे स्ट्रायकर मधल्या जे सेंटरला जे होल आहे त्याच्यामधून बरोबर पलीकडे जाईल.
इंटरेस्टिंग गेम आहे, मुलींना फार आवडला, छान एंगेज राहिल्या त्या. तुमच्याही मुलांना याचा फायदा व्हावा म्हणून फक्त मी हा गेम तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, पुन्हा बॅक टू रुटीन चालू झालेलं आहे. थोड्याफार क्लिनिंगच्या ट्रिक्स होत्या, झुरळांसाठी काही टिप्स होत्या, त्या तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या, म्हणून हा एक व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर यामधून तुम्हाला काही फायदा झाला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीनशा व्हिडिओमध्ये अशाच काही नवीनशा टिप्स आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत बाय बाय.